नमस्कार, मी शरद माणिकराव पतंगे, राहणार अर्धापूर, तालुका अर्धापूर, जिल्हा नांदेड येथील रहिवासी असून देशाचे लोकप्रिय पंतप्रधान माननीय श्री नरेंद्रभाई मोदी यांच्या आवाहनास प्रतिसाद देऊन मी आपल्या भारतीयांची लोकप्रिय अशी कंपनी असणारी टाटा, या टाटा कंपनीचे मी टाटा पंच लोकल फॉर व्होकल या उद्देशास अनुसरून आज मी गाडी भारतीय पद्धतीची बनावटीची गाडी खरेदी केलेली आहे. या स्वदेशी जागरणामध्ये मी थोडा खारीचा वाटा उचलला. या आता आपण ज्या पद्मजा शोरूम नांदेड येथे आहोत, या ठिकाणी जे स्थानिक अधिकारी आहेत त्यांचं असं म्हणणं होतं की गेल्या वर्षीपर्यंत दीपावलीपर्यंत सर्वसाधारणतः 100 गाड्याची विक्री झालेली होती, पण यावेळेस लोकल फॉर व्होकल माननीय मोदी साहेबांच्या आव्हानास प्रतिसाद देऊन भारतीय जनतेने सुद्धा स्वदेशीचा नारा बुलंद करण्यासाठी आतापर्यंत साधारणतः स्थानिक प्रशासनाच्या अधिकाऱ्याने किमान 200 गाड्याची बुकिंग झालेली आहे व यापुढील सुद्धा येत्या दीपावलीपर्यंत बऱ्याच गाड्याची वेटिंग आहे असं यांचं स्थानिक प्रशासनाचं म्हणणं आहे. मी आज सर्व भारतीयांना सांगू इच्छितो की आपण आपल्या भारतीय बनावटीची गाडी घ्यावी व तसेच मला या मोदी सरकारनं जे GST कमी केलं आहे त्या GSTचा सुद्धा पुरेपूर मी फायदा घेतलेला आहे. धन्यवाद.